नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार सोमवार, दिनांक 30 जून 2025. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव काय आहेत, सध्या टोमॅटोची परिस्थिती काय आहे, एक नंबर माल काय विकला आहे, दोन नंबर माल काय विकला आहे, याची संपूर्ण परिस्थिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थिती समजेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार माऊली, कुठून आले?
नमस्कार. आम्ही आलोय गुरेवाडी पारनेर.
गोरेवाडी, गुरेवाडी पोखरी, म्हणजे शेजारी पोखरी गावी का?
गुरेवाडी पारनेर. पोखरे. हा. हो.
तर आता तुमच्या शेतामध्ये कोणते व्हरायटी?
62 42 आणि आर्यमान साऊ.
या साऊ, हे तीन प्रकारचे आहे.
हो.
तिथं सध्याच्या लागवडी किती आहे अशा काय आयडिया गावामध्ये आसपास?
लागवडी भरपूर आहे आमच्याकडे.
भरपूर आहे का?
हो.
एकरी उत्पादन काय निघू राहिले सध्या?
एकरी चालू वर्षी पावसामुळे फार नुकसान झालं.
आज मार्केटमध्ये किती जाळे आणलेले आहे?
मार्केटमध्ये आज आम्ही 100 जाळ्या आणलेले आहेत घरच्या.
तिकडली किती शेतकरी इकडे माल घेऊन येतात?
सर्व शेतकरी येतात तिकडे.
सगळे शेतकरी येतात.
हो.
आता सध्या एक नंबर मालाला काय बाजारभाव भेटू राहिले?
आज आर्यमान 500 ते 550 पर्यंत काल होतं, आज पण तेच असेल शक्यतो.
दोन नंबर माल
300 350.
300 350. आणि गोल्टी माल?
गोल्टी 100 रुपये भारी असेल.
आता बाजारभाव वाढलेच असं वाटतं का तुम्हाला?
बाजारभाव तर अजून तर नाही, स्थिरच आहे मार्केट.
स्थिरच आहे का?
हो.
याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर फार वाईट परिस्थिती होती.
आता बरे झाले.
हो, आता बरी आहे थोडी.
याचं कारण काय आता?
सगळं पावसामुळे नुकसान आणि लागवडी भरपूर असल्यामुळं.
नाही नाही, आज जे बाजारभाव वाढले याचं मेन कारण काय?
पावसामुळे थोडा.
म्हणजे प्रमाण कमी, पावसाचं प्रमाण कमी झालं म्हणून का?
हो. नाही, पावसाचं प्रमाण ज्यादा होतं आणि आवक पण थोडी कमी आहे ना मार्केटला.
कमी आहे का?
हो.
म्हणजे आज साधारणतः एक नंबर माल 500 550पर्यंत विकला गेलेला आहे.
हो,
साधारणतः आता म्हणजे तिकडं नारायणगावची साईड आहे, त्याच्यात त्या मार्केटमध्ये आणि ह्या मार्केटमध्ये काही फरक पडतो का?
हो, नक्कीच फरक आहे.
किती रुपयाचा फरक पडतो?
500-50-100 रुपये पडतो फरक.
म्हणजे जादा नाही,
हो, संगमनेर मार्केट चांगलं आहे नारायणगाव मार्केटपेक्षा.
म्हणजे भाड्याच्या हिशोबाने विचार जर केला.
नाही, भाड्याचं काय अडचण नाही, पण नारायणगाव संगमनेर मार्केटचं कसं आल्यानंतर गाडी खाली होती, अडचण येते. नारायणगाव मार्केटला तिथे तास तास दोन दोन तास उभं राहावं लागतं कधी कधी.
ठीक आहे. आता झाडांची परिस्थिती कशी शेतात सध्या?
चांगली आहे.
चांगली आहे का?
आर्यमान सावची चांगली आहे.
जास्तीत जास्त लागवड कोणती आहे तिकडं?
आर्यमान साव.
आर्यमान साऊ. आता हे जे तुम्ही लावलेल्या व्हरायटी ज्या आहे, आता साधारणतः किती दिवस चालतील काय अशी तुमची आयडिया?
आत्ताच चालू झालं, स्टार्टिंग आहे आता.
म्हणजे अजून किती दिवस चालतील?
एक 1.5-2 महिने.
1.5-2 महिने.
हो.
म्हणजे 1.5-2 महिने अजून तुम्हाला मार्केटला माल आणता येईल, त्याचे पैसे करता येईल.
हो,
पण पावसाने जर जास्त जर परिणाम केलाच तर मग नुकसान होईल.
नुकसान होईल ना. हो.
सध्या आता डागी डुगी काळे डाग हे येतात का नाही?
हो, येतात, थोडेफार येतात. जुन्या मालांना आहे.
किती 100 जाळ्यांमध्ये किती ग्रेडिंग केली जाते?
10 कॅरेट तरी खराब निघाले.
10 खराब तरी निघतात. म्हणजे नुकसान आहेच. म्हणजे 100% माल आज आपला येत नाहीच, नुकसान होऊनच येतो.
नुकसान 100 नाही. हो, नुकसान.
ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंशी चर्चा केल्यानंतर एक नंबर माल काय विकला, दोन नंबर माल काय विकला आणि गोल्टी माल काय विकला हे समजलेलं आहे. त्याचबरोबर कोणत्या व्हरायटीला किती रुपये बाजारभाव मिळाला, एक नंबर मालाला, दोन नंबरला, तीन नंबरला, व्हरायटीनुसार बाजारभाव आपल्याला आज शेतकरी बंधूंनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि सध्या शेतामध्ये टोमॅटोची परिस्थिती कशी आहे हेही पण त्यांनी सांगितलेलं आहे. खर्च कसा आहे तेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आणखी काही आपल्याला माहिती मिळते का, तर आपण ही आणखी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा, जेणेकरून आपल्याला आणखी काही माहिती मिळते का हे आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार शेठ, आज काय मार्केटची परिस्थिती
नमस्कार, बोला. मार्केटची परिस्थिती सुधारली आज.
बरी आहे का?
बरी आहे.
काय एक नंबर माल काय निघाला?
एक नंबर माल 62 42 300 350. आर्यमान माल 450 500पर्यंत.
आणि साऊ म्हणजे जवळजवळ सारखेच आहे.
शाहू 450 500.
दोन नंबर माल
दोन नंबर गोल्टी 100 80 ते 100 रुपये.
80 ते 100 रुपये. परिस्थिती सुधारली का टमाट्याची का कमी झाली?
परिस्थिती सुधारली.
सुधारली. आता ही परिस्थिती अंदाजे किती दिवस राहील?
आता तरी 2 महिने राहील.
मालामधले डागीपणा गेला का?
हा, डागीपणा गेला.
काळे डाग वगैरे. आता सध्या कुठला माल येतोय?
हे पारनेर आहे, धुळवड आहे.
आणि प्रवरा पट्ट्यामधला माल संगमनेर, अकोला
अकोला संपला आता.
संपला. म्हणजे आता तुम्हाला हे बाहेरचेच माल आहे, म्हणजे पारनेर साईड, धुळवड साईड, आणखीन
बाहेरचे माल. बस इकडचे लोकलचेच.
बस इकडले लोकांची. सध्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती कशी आहे? प्लॉटची काय आयडिया?
प्लॉटची आता सध्या पाऊस उघडला, परिस्थिती चांगली आहे.
परिस्थिती चांगली आहे. हे बाजार साधारणतः आता पुढे किती दिवस टिकून राहतील अंदाजे?
तरी काही 2-2.5 महिने टिकायला पाहिजे, 2-3 महिने.
म्हणजे शेतकऱ्यांना मधल्या टायमिंगमध्ये पैसे करता येतील.
करता येईल.
जर पावसाने जर हे केलं तर प्लॉट जाऊ शकतात आणि टमाटे बी खराब होऊ शकतात, त्याच्यामुळे पैसे पण होऊ शकत नाही.
बरोबर.
जर पाऊस जर झाला नाही तर त्या हिशोबाने पैसे होतील अशी तुमची आयडिया आहे. म्हणजे साधारणतः आज हायेस्ट काय निघाला सगळ्यात?
हायेस्ट ते आर्यमान माल, शाहू माल 500 रुपये आणि 62 42चे माल 300 रुपये.
हां, 300 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थिती समजलेली आहे. एक नंबर माल काय विकला, दोन नंबर काय विकला आणि गोल्टी माल काय विकला ही संपूर्ण माहिती आज आपल्याला व्यापारी बंधूंकडून कळालेली आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मार्का दिसेल पाहिजे मार्का.
धन्यवाद.